आवाज येतोय? सगळ्यांचा आवाज येतोय? माझा आवाज? बरं, सगळे आले का ऑनलाईनला? आले असतील तर सांगा लवकर. कोण नाही आलं ते पण सांगा. थोडासा वेळ घेणार आहे, जास्त काय वेळ आपण काय घेणार नाही. <clears throat> तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं पाहायला गेलं, श्याम इकडे लक्ष दे. काय झालं? तिकडं नको, तिकडे लेक्चर चालू आहे दुसरं. मागच्या तासाला आपण वेदाविषयी माहिती घेतलेल्या होत्या. 3-4 वेदांमध्ये, बरोबर ना? कोणते कोणते वेद होते आपले? कोणते वेद होते माहिती आहे? वेद वेद माहिती आहे ना? चार वेद. किती? चार वेद. कोणते कोणते? कोण सांगतं? बोला. चार वेद. तर चार वेद आपल्याला पाहायचे आहेत. ऋग्वेद, दुसरं आहे, कोण सांगतं? यजुर्वेद. तुम्ही काय सांगणार नाही, मलाच सांगावं लागेल. तिसरं आहे सामवेद आणि चौथा आहे अर्थवेद, बरोबर. आता या चार वेदामध्ये बघा, मागच्या तासाला आपण ते सगळं माहिती आपण घेतलेली होते, सगळे त्यांच्या अर्थवेदाच्या आपण किती वर्ष आहेत काय ते पाहिलं होतं, बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला चार वेदामध्ये एकूण किती मंत्र आहेत बघा. मी काय सांगतो आता, मंत्र सांगतोय मी. काय सांगतोय? मंत्र. म्हणजे या चार वेदामध्ये एकूण किती मंत्र येतात, बरोबर, त्याच्यापासून आपल्याला काय मिळतंय ते आपल्याला समजून घ्यायचंय. आता बघा, आता या एक एक आपण थोडक्यात समजून घेणार आहोत, बरोबर. अर्थवेद, सामवेद, बरोबर, यजुर्वेद, ऋग्वेद, बरोबर, हे चार आहेत. पहिल्यापासून आपण सिक्वेन्स आपण तुम्हाला मी दिलेली आहेत. तर याच्यामध्ये म्हणजेच या ठिकाणी <clears throat> 10,589 एवढे या ठिकाणी आपल्याला मंत्र बघायला मिळतात. काय मंत्र? आता या 10,589 मध्ये मंत्रामध्ये आता हे जे मंत्र आहेत तर कोणाच्या नावाने तरी लिहिलं गेलं असेल ना, म्हणजे मंत्र आहेत कोणी लिहि, म्हणजे मंत्र कशावरून आपण म्हणतो गेलो, म्हणजे कोणत्या ऋषीवरून ते त्याचे मंत्र म्हटले गेलेत, म्हणजे ते म्हणजे काय, अग्नी, अग्नी ऋषी. कोण? अग्नी ऋषी, बरोबर. आणि या ऋग्वेदामध्ये आपल्याला काय शिकायला मिळतं? ज्ञान शिकायला मिळतं. काय मिळतं? ज्ञान. आता आपण म्हणतो या ठिकाणी ऋषी, बरोबर, मंत्र, बरोबर. म्हणजेच आता बघा ऋग्वेदामध्ये 10,589 मंत्र आहेत आणि त्याच्यातून आपल्याला अग्नि ऋषी नावावरून ऋग्वेद नाव मिळालेलं आहे. बघा, अग्नि ऋषीच्या नावावरून ऋग्वेद नाव मिळालेलं आहे. त्या याच्यामध्ये 10,589 मंत्र आहेत आणि त्यांच्यापासून आपल्याला काय मिळतं? ज्ञान आपल्याला प्राप्त होत असतात, बरोबर. आलं लक्षात? आता दुसरं आहे यजुर्वेद. या यजुर्वेदामध्ये 1975 मंत्र आहेत, बरोबर. किती आहे? 1975. तर हे जे आहे यजुर्वेद आहे तो वायू ऋषीच्या नावावरून ओळखला जातो. वायू ऋषी, बघा कोणाच्या नावाने? वायू ऋषीच्या नावाने ओळखलं जातं. याच्यामध्ये आपल्याला, तुम्हाला मी मागच्या तासाला पण यजुर्वेद, या ठिकाणी यजुर्वेदामध्ये कर्मकांड शिकवलं जातं. काय शिकवलं जातं? कर्मकांड.
काय शिकवलं जातं? कर्मकांड. बघा, त्यानंतर आहे आपल्याला काय शिकायला मिळतं तिसरं काय, सामवेद. या सामवेदाचा विचार मांडला आपण 1875, याच्यामध्ये किती आहे? 1875 मंत्र आहेत, बरोबर. तर या ठिकाणी सामवेदाचं आता या ठिकाणी आपण बघितलं, सामवेद हे नाव मिळालं कसं, सामवेद हे नाव मिळालं कसं, तर कोणत्या ऋषीवरून आपल्याला नाव मिळालेलं आहे, ते म्हणजे काय, आदित्य ऋषीच्या नावावरून आपल्याला मिळालेलं आहे. कोणाच्या नावावरून? आदित्य ऋषीच्या नावावरून, आदित्य ऋषीच्या नावावरून. आता मी या ठिकाणी व्यक्तींचं पण नाव देऊन दिलेले आहेत, पण या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं <clears throat> म्हणजे उपासना कशा असतात, उपासना आपण जे केलं जातात म्हणजे जे उपासना जे दिलेले आहेत, म्हणजे जे आपण कुठल्याही म्हटलं तर जे मंत्र वगैरे असतील, आराधना, या सगळ्या गोष्टी या सामवेदामध्ये असतात. आणि त्यानंतर अर्थवेद, म्हणजे आजच्या स्थितीला आपल्याला पाहायला गेलं टेक्नॉलॉजी म्हणतो आपण, बरोबर, यांच्या माध्यमातून आपल्याला काय, आपल्याला अर्थवेदामध्ये आपल्याला सगळं माहिती या अर्थवेदामध्ये आपल्याला मिळत असतात. तर त्याचे मंत्र पाहायला गेलं तर 5977 एवढे मंत्र या ठिकाणी आहेत. आणि ते मंत्र पाहायला गेलं अंगिरा ऋषी आहे, अंगिरा. आणि याच्यामध्ये आपल्याला शिकायला मिळतं विज्ञान, टेक्नॉलॉजी, सायन्स काय म्हणतंय, हे सगळं आपल्याला अर्थवेदामध्ये आपल्याला माहिती मिळत असतात. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला अर्थवेदामध्ये आपल्याला कोणकोणत्या ऋषी, आता ऋषींनी आपल्या त्याचं मत, बहुमत आपल्या म्हणजे बहुमत म्हणता येणार नाही, सॉरी, पण यांच्या ठिकाणी यांचं सर्वात भाग म्हटले नाव या ऋषीवरून या चार वेदांना नाव कसे मिळालेले आहेत तर या ऋषींवरून, आणि त्यांच्यामध्ये मंत्र किती आहेत हेही दिलेले आहे. आणि त्याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं आहे, ज्ञान, कर्मकांड, बरोबर, उपासना आणि विज्ञान या अशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. पण तुम्ही जर पाहायला गेलं तर इयत्ता 6वीच्या पुस्तकामध्ये पण आहे, त्यानंतर 12वीच्या पुस्तकामध्ये आहे, बरोबर, 7वीच्या पुस्तकामध्ये थोडक्यात दिलेलं आहे. म्हणजे याविषयी म्हणजे आपण पाहायला गेलं तर आपल्याला वेदाविषयी सुद्धा आपल्याला माहिती मिळवणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यापासून आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न येत असतात, तर MPSC असो, UPSC असो, बरोबर. त्यानंतर स्कॉलरशिप असते. अशा प्रकारे आपल्याला या परीक्षेमध्ये आपल्याला असे काही प्रश्न येतात तर त्याचे उत्तर आपल्याला सहज आपल्याला लिहिता येतील. जर ते आपण लिहिले तर त्याच्यापासून आपल्याला फायदा तर आहेच. तर चला तर मग लिहून घ्या.